नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या भागामध्ये आपल्या सर्व रसिकांचं Ruchira Channel Saroj Karve यावर नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत आहे. हे आपण एक किलो गहू घेतलेले आहेत, ते आपल्याला चार दिवस पूर्णपणे भिजवून ठेवायचे आहेत. सकाळ संध्याकाळ याचं पाणी बदलायचं आहे, म्हणजे कुजलेला वास असा राहणार नाही. दोन तीन पाण्यामधनं ते धुवून काढणार आहोत. कोणतीही धान्य आपण जेव्हा घेतो तेव्हा ती धान्य चाळून घ्यायची, निवडूनही घ्यायचे, त्याप्रमाणे ती आपण घेतलेली आहे. गहू धुवून स्वच्छ पाणी होईपर्यंत ते धुतलेले आहे, आपण पाणी घातलेलं आहे. झाकण मी ठेवते याच्यावर. तर आजचा हा दुसरा दिवस आहे, बदलत आहोत गव्हाचं. गहू भिजत घातल्याचा आजचा आहे तिसरा दिवस. एकदम मस्त असं फेसाळलेलं आहे, याचा अर्थ छान गहू भिजलेले आहेत. आजही आपण पाणी बदलायचंय. गव्हाचाही रंग बदलतोय. गहू छानपैकी भिजायला वेळ लागत असतो, त्यामुळे एक चार पाच दिवस तरी गहू भिजला पाहिजे. याचं आता आपण पाणी बदलूया. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं यावर. आता हे आपल्याला पाणी बदलायचं आहे. गहू भिजलेले आहेत, आपण बघणार आहोत एकदम शुभ्र पांढरे झालेले आहेत, त्यामुळे त्याच्यामधनं चीक असा खूप छान निघेल. बघूया दाबल्यानंतर कितपत हे होत. अगदी पूर्णपणे हा तयार झालेला आहे. हे आपण पाणी काढलेलं आहे गव्हामधलं, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे आपण आता गाळून घेतो आहोत. हा चीक गाळून घेतलेला आहे. याप्रमाणेच आपल्याला पूर्ण व्यवस्थित चीक काढून घ्यायचा आहे. ह्या बारीक चाळणीतून मी हा जो काढलेला चीक आहे तो पुन्हा एकदा चाळणीमधून काढते. आपण पहिल्यांदा या गाळणीने चीक गाळून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरी गाळणी आपण बारीक लावलेली आहे. ही जी सपिटाची म्हणजे मैद्याची चाळणी आहे त्यांनी आता आपण तिसऱ्यांदा चाळून घेतोय. म्हणजे ज्या वेळेला आपण सोऱ्यामधून गव्हाची कुरडई काढू त्यावेळेला हे काहीही मध्ये येणार नाही. आपण आता याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. थोडासा चोथा असेल तो वर राहील. संध्याकाळी हे सेटल झाल्यानंतर आपण पुन्हा याचं पाणी काढणार आहोत आणि खाली जो राहील तो चीक राहील आणि तोच आपल्याला कुरड्यांकरता वापरायचा आहे. हा जो गव्हाचा चीक आहे तो गाळून घेतलेला आहे दोन ते तीन चाळण्यांमध्ये. याच्यामध्ये पुन्हा आपण पाणी घातलेलं होतं आणि ते किती काढायचं आहे की चीक तर यामध्ये जाता कामा नये.
हे आपण पाणी काढून घेतलेलं आहे. हे पण आपण पाणी काढलेलं आहे, पांढरेपणा आहे याच्यामध्ये, त्यामुळे आपल्याला जर सत्व म्हणून घ्यायचं असेल तर हेही आपण उकळून घेऊ शकतो. याच्यामध्ये मीठ, जिरपूड घालून आपण छानपैकी गव्हाचं सत्व म्हणून पिऊ शकतो. हा आपण आता पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे आहे एक लिटरचं पातेलं, पाण्यासकट आहे, त्याच्यामुळे हा चीक जास्त दिसतोय. आपण पाहतो की वर साधारण पातळ असा चीक आणि खाली अशा घट्ट वड्या पडतील एवढा दाट चीक आहे. तो आता आपण मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला निम्माच तयार करून घ्यायचा आहे. यामधला अर्धा लिटरची जी पातेली आहे ती घेणार आहे तयार करण्याकरता चीक. आपण बघतोय आता खाली वर व्यवस्थित झालेला आहे, कुठेही आता दाटपणा वेगळा राहिलेला नाहीये, सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. ही आहे माझी अर्धा लिटरची पातेली, त्यामध्ये मी आता तो काढून ठेवते. आपल्याला करण्याचा उत्साह असतो, कधी कधी माणसं नसतात मदतीला, आपल्या हाताखाली कोणी नसतं, तर त्यावेळेला आपण याप्रमाणे की आपण करू शकू तेवढा चीक घ्यायचा आहे. मी ते आधी जरा गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे पटकन उकळी येईल पाण्याला. पातेल्यामध्ये मी आधी पाणी उकळून घेते. आता आपल्याला मीठ आणि हिंग घालून घ्यायचं आहे. मी पिठामध्ये हिंग घालणार आहे, पाण्यामध्ये मीठ घालून घेते याच्या पुरेसं. मीठ जास्त होईल त्यामुळे थोडंसं कमीच घालते. एखादा पदार्थ आपण वाळवतो त्यावेळेला मीठ अजून जास्त लागतं, त्यामुळे घालताना मीठ कमी घालायचं त्यात. आता हा जो हिंग आहे तो हिरा हिंग मी नेहमीच वापरते, खूप अति स्ट्रॉंग असतो, त्यामुळे कमी घालावा लागतो, नाहीतर पदार्थ कडू होतो. हिंगाचा स्वाद छान लागतो म्हणून हा सुद्धा चमचा आपण अर्धा घातलेला आहे. आणि हे आता आपण पीठ मिक्स करून घेणार. आणि असे जे पदार्थ आपण करतो वर्षा करता, तर त्याला हिंग वापरताना किंवा मसाल्याला हिरा हिंग वापरावा, खूप छान स्ट्रॉंग असतो, पण त्याचा स्वाद पण खूप सुंदर असतो. पाणी गरम केलेलं आहे, पण ते आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाणी यामध्ये मी ठेवून दिलेलं आहे, कारण करता करता घट्ट होऊ नये पीठ म्हणून जो आपला चीक आहे तो करत असताना घट्ट होतो आणि तो निवू नये म्हणून थोडं पाणी गरम यामध्ये ठेवलेलं आहे मी. म्हणजे मग कुरडई एकसारखी होते, कुठेही गाठ वगैरे होत नाही. पाण्याला उकळी आलेली आहे. मीठ बरोबर घातलं आहे की नाही हे पाण्याची टेस्ट करायचीच. पाणी उकळलेलं आहे. पुन्हा एकदा छान ढवळून आपण हा चीक त्यामध्ये ओतत राहायचंय.
थोडंसं घट्ट वाटतंय त्यामुळे मी अर्धी पातेली यामध्ये पाणी घालून दिलेलं आहे. तेव्हा आपल्याला एका पातेलीला ह्या दीड पातेली आपण पाणी घातलेलं आहे. ट्रान्सपरंट असा रंग आला, पारदर्शक असा की चीक तयार झाला असं समजायचं. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही, कारण त्या मध्ये मध्ये येतील आणि एक सलग अशा कुरडया पडणार नाहीत. गॅस बारीकवर ठेवलेला आहे. याप्रमाणे आपला हा चीक तयार आहे. गॅस बंद करते मी आता. खाली गरम पाण्याची कढई मी ठेवलेली आहे गार होऊ नये म्हणून. सोऱ्या आपल्याला भरून घ्यायचा आहे. आता आपण बारीक चकती वापरलेली आहे, त्याच्या आपण कुरड्या घालणार. मुलांना आवडतील अशा सोऱ्यातल्या निरनिराळ्या चकत्यांचा आपण वापर केलेला आहे आणि आपण याप्रमाणे कुरडया घातलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या वाळण्याकरता वेळ द्यायचा आहे. अर्धा किलो तयार चिकामध्ये साधारण पंचावन्न कुरडया तयार होतात. gavhachyakurdaya आपल्या वाळलेल्या आहेत. आता ह्या कुरडया आपल्याला तळून बघायच्या आहेत. गॅसवर मी कढईमध्ये तेल तापत ठेवते. ह्या आपल्या gavhachyakurdaya, बॉबी पापड्या काही आपण म्हणू, निरनिराळ्या आकाराच्या पापड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. याप्रमाणे तुम्ही करून बघा. आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच छान छान व्हिडिओसह. धन्यवाद.